प्रकाशवाटा या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या पोलीस भरतीच्या व्हिडिओ सिरीजमध्ये भौतिक भूगोलामध्ये आज आपण पावसाचे जे प्रकार आहेत त्या संदर्भात जाणून घेणार आहोत. थोडक्यातच व्हिडिओ आपण बघू. तर बेसिकली जे बघायला गेलं तर पावसाचे आपल्याला काय तीन प्रकार पाहायला मिळतात. संवहनीय पाऊस, ज्यालाच कन्व्हेक्शनल करंट म्हणतात, हा तुम्हाला उष्ण तापमानाच्या प्रदेशात किंवा विषुववृत्तीय प्रदेशामध्ये बघायला मिळतो. दुसरा जो झाला दुसरा जो पाऊस आहे तो पर्वतीय पाऊस, राईट, पर्वतीय पाऊस. आणि तिसरा पाऊस आहे वादळी पाऊस किंवा मुखपृष्ठीय पाऊस. आपण याच्याबद्दल थोडक्यात पुढे जाणून घेऊ. तर पहिल्यांदा बघायचं झालं तर संवहनीय पाऊस. संवहनीय पाऊस का आहे, तर काय होतं किंवा यालाच इंग्रजीमध्ये कन्व्हेक्शनल करंट म्हणतात. आपण विषुववृत्तावर बघायला गेलं तर काय होतं, तिथे एक फोर ओ क्लॉक रेन किंवा पाऊस नावाचा कन्सेप्ट आहे. याच्यामध्ये काय होतं, विषुववृत्तावर आपण बघितलं की बऱ्याच ठिकाणी समुद्र आहे. दिवसभर काय होतं, सूर्यप्रकाशामुळे काय होते, तिथल्या भागातील पाणी किंवा काय होतं, जमीन मोठ्या प्रमाणात तापते आणि पाणी गरम झाल्यामुळं त्याचं बाष्पात रूपांतर होतं आणि हे जे बाष्प आहे ते हळूहळू काय होतं, वर जायला लागतं आणि हे वर गेल्यावर त्याचे काय होतं, थंड होऊन काय म्हणजे ढगात रूपांतर होतं आणि ह्या ढगात रूपांतर होऊन त्याचं क्युम्युलोनिंबस क्लाउडमध्ये रूपांतर होऊन तिथे मोठ्या प्रमाणात आपल्याला दररोज विषुववृत्तावर जो आहे संवहनीय पाऊस पडा पडलेला बघायला मिळतो. आपण उद एक्झाम्पल बघितलं की उष्णकटिबंधीय प्रदेशातले जे प्रदेश आहेत, आफ्रिका असेल किंवा आपले कांगोसारखा देश आहे आफ्रिकामधील असतील किंवा लॅटिन अमेरिकेमध्ये काही देश असतील, ह्यामध्ये आपल्याला काय मिळतो, हा प्रकारचा पाऊस बघायला मिळतो. दुसरा पुढचा पावसाचा जो प्रकार आहे आपण बघणार आहोत तो आहे पर्वतीय पाऊस. आपण भारतामध्ये राहतो आणि आपल्याला माहीत आहे की भारताच्या पश्चिम भागामध्ये काय आहे, पश्चिम भागामध्ये आपला सह्याद्री पर्वतरांग उभे आहे. इथं तुम्ही बघायला गेला तर सह्याद्री उभं आहे. आपल्याला जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्याला बघायला मिळते की पश्चिमेकडे आपल्या ही काय आहे, कोकण वसलेलं आहे, कोकण वसलेलं आहे आणि कोकणातून आपल्याला अरबी समुद्रातून काय होतं, ज्यावेळी उन्हाळा होतो त्यावेळी मोठ्या प्रमाणात बाष्प तयार होते इथं आणि हे बाष्प जे आहे काय होतं, त्यांना मान्सूनमुळे हे सह्याद्रीकडं ढकललं जातं आणि हे हळूहळू जसं जसं हे व वर जायला लागतं तसं तसं ह्याचं थंड होऊन काय होतं, बर्फात रूपांतर होतं आणि हे हे रूपांतर होऊन तुम्हाला बऱ्याच प्रमाणात सह्याद्रीमध्ये काय किंवा त्याच्या घाटमाथ्यावर मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला बघायला मिळतो. मग हे झालं आपल्या पर्वतीय विंडवर्ड साईड, विंडवर्ड साईड म्हणजे पर्वताच्या समोरील पावसाला च्या समोरील भाग झाला. पण काय होतं, दुसरी लिवर्ड साईड म्हणजे काय, ज्यावेळी पश्चिम घाटाच्या किंवा सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर पाऊस पडतो, तिथं पाऊस पडल्यामुळे काय होतं, पुढे पुढे ढग गेल्यावर त्याच्यामध्ये काय होतं, बाष्पच राहत नाही. आणि तुम्हाला बघायला मिळतं की मराठवाडा किंवा पुण्याचा किंवा सांगलीचा जो पूर्वेकडील भाग आहे त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी तुम्हाला अतिशय कमी पावसाचं किंवा सोलापूर भागामध्ये अतिशय कमी पावसाचं प्रदेश आपल्याला पाहायला मिळतो. याच्यानंतर पुढचा जो प्रकार आहे पावसाचा तो चक्रीय वादळाचा प्रकार किंवा वादळी पाऊस किंवा मुखपृष्ठीय पाऊस. यामध्ये काय होतं, हा पर्टिक्युलरली तुम्हाला वादळी पाऊस बघायला गेलो तर आपण ज्यावेळी भारतामध्ये राहत असतो आपल्याला माहीत आहे की भारताच्या एका साईडला बंगालचा उपसागर आणि दुसऱ्या साईडला काय अरेबियन समुद्र आहे. यामध्ये चक्रीवादळ होत असतात आणि या चक्रीवादळामध्ये आपल्याला त्या चक्रीवादळाचा जो एरिया आहे किंवा त्या त्याच्या प्रभावाखाली एरिया येणाऱ्या एरियामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात पर्जन्य झालेलं बघायला मिळतं. त्याविरोधात आपण जो मुखपृष्ठीय पाऊस जो म्हणतो तो कुठे पडतो, पर्टिक्युलरली समशीतोष्ण प्रदेशामध्ये. आत्ताच्या सध्याचा जो युरोप आहे, उत्तर अमेरिका या यासारख्या भागामध्ये आपल्याला हा पाऊस बघायला मिळतो. त्यामध्ये काय होतं, थंड हवेचे मोठे एअरमास आणि उष्ण हवेचे एअरमास यांचं टक्कर होऊन किंवा एकमेकाच्या सामोरे आल्यामुळे तिथे ढग निर्माण होतात आणि त्यातून आपल्याला ती फ्रंट तयार होऊन तिथे पाऊस पडलेला बघायला मिळतो. तर हे झाले पावसाचे प्रकार. संवहनीय पाऊस ज्यालाच कन्व्हेक्शनल करंट म्हण रेन म्हणतात, दुसरा आहे पर्वतीय पाऊस ज्यालाच ओरोग्राफिक रेन म्हणतात आणि तिसरा झाला चक्रीय वादळी पाऊस किंवा यालाच सायक्लॉनिक रेन म्हणतात. आज आपण इथंच थांबू, पुढच्या व्हिडिओमध्ये ल लवकरच भेटू. Have a good day.